नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला संगमेश्वर तालुक्यातील आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून मोजून एक 8 ते 9 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शेतजमीन आहे. टोटली प्लॉट हा 3 एकरची शेतजमीन आहे. 3 एकर 8 गुंठेचा प्लॉट आहे. प्लॉट पूर्ण सलग विकणे आहे. हे समोर बघताय संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या रेल्वे स्टेशनपासून एक जवळपास असलेली ही शेतजमीन आहे. वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे, ST बस रोडला कनेक्टेड असलेली ही शेतजमीन आहे. तर मंडळी, हे संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या रेल्वे स्टेशनपासून तुम्ही थोडंसं खाली गेलात तर मुंबई गोवा हायवे लागतो. मुंबई गोवा हायवेपासून आतमध्ये एक गाव वस्तीकडे रस्ता जातो, एक 6 किलोमीटरचा रस्ता आहे हा मुंबई गोवा हायवे आणि ह्याचं चौपदरीकरणाचं काम जवळजवळ कंप्लीट होत आलेलं आहे आणि या ठिकाणी मुंबई ते गोवा वाहतूक नेहमी चालू असते. तर मंडळी, आता आपण या मुंबई गोवा हायवेपासून 6 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. ST बसला कनेक्टेड असलेली ही शेतजमीन आहे. हा समोर डांबरी रोड दिसतोय आणि ह्या डांबरी रोडला टचमध्ये असलेली अशी ही शेतजमीन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन असतील त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच शेतजमिनीचे व्हिडिओ ह्या यूट्यूब चॅनलमार्फत बघता येऊ शकतात आणि त्या जागा घर बसल्या विकत घेता येऊ शकतात. तर मंडळी, पूर्ण विश्वासाने या ठिकाणी ही शेतजमीन तुम्हाला आम्ही देत आहोत. टोटली 3 एकर 8 गुंठेचा प्लॉट आहे. प्लॉटच्या शेजारी फार्म हाऊस आहेत आणि वाडी वस्ती पुढच्या साईडला आहे, मागच्या साईडला आहे. मधीच हा प्लॉट आहे. वाडी वस्तीच्या मधोमध असलेली अशी ही शेतजमीन आहे. म्हणजे दोन वाडींना जो कनेक्टेड असलेला रस्ता आहे त्या रस्त्याला ही शेतजमीन टच आहे. हा रोडला टचमध्ये हा प्लॉट आता पूर्ण साफसफाई या ठिकाणी चालू केलेली आहे आणि ह्या साफसफाईला म्हणजे साफसफाई जी केलेली आहे या साफसफाईमध्ये जो प्लॉट दिसतो आपला तो आपलाच प्लॉट आहे.
आणि थोडीशी आणखी साफसफाई बाकी आहे, ती आस्ते आस्ते या ठिकाणी आता ह्या महिन्यात केली जाईल. तर मंडळी, नक्कीच ॲक्च्युअलमध्ये या प्लॉटला भेट द्या. मातीचा प्लॉट आहे. फार्म हाऊससाठी, एखादं शेतघर बांधण्यासाठी, एखादं विकेंड हाऊस बांधण्यासाठी, सेकंड होम बांधण्यासाठी आणि एखादं प्लांटेशन करण्यासाठी, घराच्या बाजूला असं प्लांटेशन करायचं असेल, आंबा काजू लागवडीचं प्लांटेशन करायचं असेल, बांबू प्लांटेशन असेल, सागवान प्लांटेशन असेल, चंदन लागवड असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची लागवड जी आहे शेतीची ती तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशी ही योग्यतेची असलेली शेत जमीन नक्कीच तुम्हाला या ठिकाणी ही विकत घेता येऊ शकते. तर मंडळी, ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतीचा सातबारा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसामध्ये आम्ही शेतकरी बनवून देत असतो. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी शेत जमीन घेण्यास काही अडचणी नाही आहेत. पूर्ण तुम्हाला शेतीचा दाखला जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअप कॉल किंवा मेसेज नक्कीच करू शकता. संपूर्ण जागा ही आम्हाला 20 लाख रुपयामध्ये विकायची आहे. 3 एकर 8 गुंठेची जागा 20 लाख रुपयामध्ये आम्ही विकतो आहे. नक्कीच रिजनेबल किंमत आहे या ठिकाणी. आता मुंबई गोवा हायवेपासून जवळपास असल्यामुळं ह्या शेतजमिनीची किमती ह्या तेवढ्याच आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जास्त रेट या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. रिजनेबल किंमत या ठिकाणी आपल्याला ही उपलब्ध ही शेतजमीन होत आहे. तर मंडळी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेतजमीन आहे. एकाच घरातील व्यक्तींची नावं आहेत. सातबाऱ्याला वर्ग 1ची जमीन आहे. सातबारा क्लिअर टायटल असलेली शेतजमीन आहेत. वारस तपास सगळे झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही वकील सर्च रिपोर्ट असेल, पेपर नोटीस आहे, या सर्व गोष्टी करून म्हणजे सर्व तुम्ही या ठिकाणी वकिलामार्फत सगळे डॉक्युमेंट चेकआउट करून ही शेतजमीन नक्कीच विकत घेऊ शकता. तर मंडळी, पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या शेतजमिनीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला ही शेतजमीन 300 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे. तसेच संगमेश्वर बस स्थानकापासून एक 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शेतजमीन आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये संगमेश्वर तालुक्यामध्ये मातीच्या शेतजमिनी ह्या संगमेश्वर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला माती प्लॉट या ठिकाणी मिळत असतात. इतर ठिकाणी तुम्हाला जांबा माती मिक्स असे प्लॉट मिळत असतात, पण संगमेश्वर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मातीच्या जमिनी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होत असतात. आता हे समोर दिसते ही माती आहे, पूर्ण लाल माती आहे आणि लाल माती ही कसदार माती आहे आणि यामध्ये तुम्ही कोणतीही शेती या ठिकाणी करू शकता. रस्त्याच्या बाजूला 1-2 गुंठ्यामध्ये तुम्ही फार्म हाऊस बांधू शकता आणि इतर जी शेत जमीन आहे ती तुम्ही वापरू शकता शेतीसाठी.
तर म्हणजे खूप सुंदर प्लॉट आहे. जागा व्हिजिटिंग चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाहीत. फ्रीमध्ये ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी आम्ही दाखवत असतो. तर वेळ नका घालू, चांगली जागा आहे. लवकरात लवकर या शेतजमिनीला व्हिजिट द्या. या जागेचे सर्व फेरफार असेल, सातबारा असेल किंवा नकाशा असेल, तुम्हाला त्या ठिकाणी सर्व कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. तर नक्कीच मंडळी, शेतजमीन चांगली आहे. तर मंडळी, तुम्हाला हा शेतजमिनीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच ही जागा विकत घ्यायची असेल तर लवकरात लवकर या जागेला भेट द्या. तर पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच माझे शेतजमिनीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच एखादी चांगली प्रॉपर्टी विकत घ्यायला मिळू शकते आणि त्या शेतजमिनीचे मालक तुम्ही या ठिकाणी होऊ शकता. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.